9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी अनेक ठिकाणी आदिवासी बांधव आपल्या संस्कृतीचे दर्शन घडवणारे कार्यक्रम आयोजित करतात. आज प्रकाशात बिरसा मुंडा जयंतीनिमित्त आदिवासी बांधवांनी सांस्कृतिक पेहरावात मिरवणूक काढली. या मिरवणुकीत त्यांनी विविध प्रकारचे पारंपरिक पोशाख परिधान केले होते. प्रकाशात जागतिक आदिवासी दिवस उत्साहात साजरा, पारंपरिक पेहरावात मिरवणूक. प्रकाशा, 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज प्रकाशा येथे आदिवासी समाजाने मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा केला. यानिमित्त आदिवासी समाजाचे थोर नेते बिरसा मुंडा यांच्या कार्याला अभिवादन करून पारंपरिक वेशभूषेत भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकाळपासूनच गावातील आदिवासी बांधव, भगिनी आणि तरुण तरुणी पारंपरिक पोशाखात एकत्र जमले होते. या मिरवणुकीत विविध आदिवासी जमातींच्या संस्कृतीचे दर्शन घडले. पुरुष डोक्यावर फेटे, पारंपरिक दागिने आणि वेश परिधान करून सहभागी झाले होते, तर महिला रंगीबेरंगी साड्या, पारंपरिक दागिने आणि आकर्षक पोशाखात मिरवणुकीची शोभा वाढवत होत्या. मिरवणुकीदरम्यान ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक नृत्यांनी एक वेगळाच उत्साह संचारला होता. जय बिरसा, जय आदिवासी अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. ही मिरवणूक गावाच्या मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली, जिथे स्थानिक नागरिक आणि इतर समाजाच्या लोकांनी मिरवणुकीचे स्वागत केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदिवासी समाजाने आपली समृद्ध संस्कृती, परंपरा आणि इतिहास जतन करण्याचा संदेश दिला. तसेच बिरसा मुंडा यांच्यासारख्या नेत्यांच्या योगदानाचे स्मरण करून त्यांच्या आदर्शांवर चालण्याचा निर्धार व्यक्त केला. यावर्षीचा जागतिक आदिवासी दिवस हा त्यांच्या हक्कांसाठी, संस्कृतीच्या संरक्षणासाठी आणि विकासासाठी एकजूट होण्याचा संदेश देऊन गेला. E Marathi news network.
Birsa Munda की जय! एकलव्य की जय! त्यांच्या मामा की जय!
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.